हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे home made recipe या चॅनलवरती. आज आपण तोंडी लावायला छान अशी गावरान पद्धतीची मिरची बनवणार आहोत. हे बघा, बगर तिखट मिरची आहे आणि याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, पाण्याचा अंश वगैरे काही ठेवायचा नाही आहे. आणि त्यासाठी मी थोडं वाटण बनवते. <clears throat> एक गाठा लसणाचा आहे, जिरा आहे एक चम्मच आणि शेंगदाणे थोडे दोन तीन चम्मच घ्यायचे, आपले पोहे खायच्या चम्मचनी थोडे घ्यायचे फ्लेवरसाठी. आणि हे तिखटवाली मिरची आहे, चार ते पाच घ्यायचं आहे. याला बत्त्यात कुटून घ्या घ्यायचं आहे आणि थोडा याच्यात सांबार पण मिक्स करणार आहे मी. आता आपण कुटून घेऊ याला. तेल तापाला ठेवलेलं आहे आणि लोखंडी तव्यामध्ये छान होते आपली चटणी किंवा मिरची फ्राय. आता तेल तापलं पण आणि असं बत्त्यामध्ये असं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे आपलं वाटण. आता यामध्ये टाकू आपण आणि छान याला परतून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे कारण जळून जाते नाही तर. छान याला असं परतून घ्यायचं आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत गरमागरम छान वाटते, असे नक्की तोंडी लावायला बनवून बघा मैत्रिणींनो. आता याला स्लो गॅसवर छान परतून घ्यायचं. झालेलं आहे, दोन मिनिट मी परतून घेतलेला आहे. आता आपण ही वाली मिरची टाकायची आहे, कमी तिखटवाली. आता याला आपण परतून घ्यायचं, मीठ टाकायचंच आहे आपण. खूप छान वाटते असं काहीतरी वेगळं आणि तोंडी लावायला गावाकडे असं खूप जास्त बनवते. आता याला छान परतून घ्यायचं आणि थोडा वेळ परतल्यानंतर मीठ टाकून याला झाकण ठेवू, म्हणजे सॉफ्ट होऊन जाते आपली मिरची. मिक्स करून घेऊ आणि शक्य झाल्यास तुम्ही फल्ली तेल घेऊ शकता. फल्ली तेलचा फ फ्लेवर खूप छान वाटते अशा मिरचीमध्ये. आणि मी वाटणामध्ये आपण मिरची ठेचून घेतली, त्यामध्ये मी थोडा सांबार टाकला होता. <clears throat> सांबाराने छान असं टेस्ट वाटते. झालेला आहे. आता आपण एक वेळ झाकण ठेवू, नंतर मीठ टाकू. झाकून ठेवायचं आहे दोन मिनिट. बघू आपण. हे बघा, थोडी थोडी सॉफ्ट व्हायला लागली. आता आपण यामध्ये मीठ टाकू. मिठाच्या पाण्यामध्ये पण छान असं सॉफ्ट होऊन जाते. मस्त सेंट सुटलेला आहे. मी फल्ली तेल घेतलं आहे. तोंडी लावायच्या चटण्या वगैरे राहिल्या तर असं फल्ली तेलाचा थोडा वापर करत जा, म्हणजे छान फ्लेवर उतरते आपल्या तेलातला. आता आपण मीठ टाकू यामध्ये.
बस चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. मला अशा झणझणीत चटण्या वगैरे खूप जास्त आवडते तोंडी लावायला. नक्की तुम्ही पण असं ट्राय करत जा माझ्या पद्धतीने, कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळातली माझी रेसिपी राहते. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता आपण आणखी झाकण ठेवू याला, सॉफ्ट होऊन जाते मग. बघू दोन मिनिट झालेले आहे. हे बघा आपल्या मिरचीला छान असं डाग पडलेला आहे. झाले आपली मिरची तयार, मिरची फ्राय. नक्की अशी ट्राय करा. गॅस बंद केला आहे मी. आता थोडं असं फिरवून घेऊ याला. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही मिरची नक्की नक्की ट्राय करा. छान असं भाकरीसोबत घासाला एक मिरची, कारण तिखट नाही आहे मिरची ही वाले, कमी तिखट आहे. आणि तुम्ही कमी तिखटवालेच मिरची वापरा, छान वाटते. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.